श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आधारस्तंभ, तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्षात तुमच्यासोबत उभे असणारे तुमचे स्वामी. तुम्ही अनेकदा विचार करत असाल की जीवनात इतका त्रास का, एवढ्या परीक्षा का? आज या पवित्र क्षणी तुमचे स्वामी स्वतः तुम्हाला संदेश देत आहेत. हा संदेश तुमचा दृष्टिकोन, तुमचे जीवन आणि तुमचे नशीब कायमचे बदलून टाकेल. हा संदेश ऐकताना तुमचं हृदय शांत होईल आणि डोळ्यात पाणी येईल, कारण हा संदेश फक्त उपदेश नाही, ही तुमच्या स्वामींची तुमच्यावरची मायेची साद आहे. स्वामींचा पहिला संदेश, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ शब्द नाहीत, हे तुमच्या स्वामींनी दिलेले तुमच्या आयुष्याचे सर्वात मोठे आश्वासन आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही एकटे आहात, तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तेव्हा क्षणभर डोळे बंद करा आणि माझ्या रूपाचं स्मरण करा, माझ्या सामर्थ्याचं स्मरण करा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट, प्रत्येक वेदना ही एका मोठ्या ध्येयाकडे घेऊन जाणारी पायरी आहे. मी दूर नाही, मी तुमच्या श्वासात आहे, तुमच्या विचारात आहे. तुमचा प्रत्येक अश्रू मी पाहिला आहे आणि मी सांगतो, माझ्या बाळा, तुझे अश्रू व्यर्थ जाणार नाहीत. मीच त्या संकटांना तुमच्यासाठी संधीत बदलेन. कर्माचे आणि सहनशीलतेचे सत्य. तुम्ही विचारता, माझेच का, मीच का सोसावे? माझ्या बाळांनो, लक्षात ठेवा, आजचे दुःख हे तुमच्या भूतकाळातील कर्माचे फळ आहे. मी तुमच्यावर अन्याय करत नाहीये, तर तुम्हाला तुमच्या कर्माच्या ऋणातून मुक्त करत आहे. ही परीक्षा तुमच्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी आहे. मी तुमच्या दुःखाचे वजन हलके केले आहे, पण ते पूर्णपणे काढून घेतले नाहीये. का? कारण जर मी आज तुमचं दुःख पूर्णपणे काढून घेतलं, तर उद्या तुम्ही पुन्हा त्या चुका कराल. स्वामींचा हृदयस्पर्शी प्रश्न, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता ना? मग तुमचा संयम का ढळतो? माझा विश्वास आहे की तुम्ही हे दुःख सहन करण्याची शक्ती ठेवता, म्हणून मी तुमच्यावर ते सोपवले आहे. तुमची सहनशक्तीच ही तुमची सर्वात मोठी भक्ती आहे. तुमचा संयम संपतो तिथे माझा आशीर्वाद सुरू होतो. अपेक्षांचे ओझे आणि खरी संपत्ती. जीवनातील सर्वात मोठे दुःख कशातून येते? ते येते अपेक्षांमधून. तुम्ही इतरांकडून आणि स्वतःच्या जीवनाकडूनही खूप अपेक्षा ठेवता. मला हे मिळावे, मला ते मिळावे. माझा संदेश ऐका, तुमची खरी संपत्ती घरामध्ये नाही, बँक बॅलन्समध्ये नाही, ती आहे तुमच्या अंतःकरणात. जेव्हा तुम्ही निष्काम कर्म कराल, फळाची अपेक्षा न ठेवता फक्त तुमचे कर्तव्य करत राहाल, तेव्हा पहा जीवन किती सुंदर आणि सोपे होते. मी तुम्हाला गरीब राहायला सांगत नाहीये, पण तृप्त राहायला सांगत आहे. तृप्तता हा परमेश्वर आहे. दुसऱ्याला मदत करण्यात, प्रामाणिकपणे जगण्यात जो आनंद आहे तो कुठल्याही सोन्याच्या ढिगाऱ्यात नाही. भौतिक गोष्टींचा त्याग करा आणि माझ्यावरील विश्वासाला घट्ट पकडून ठेवा. माझी कृपा तुमच्यासाठी स्वर्ग आहे. भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानातील भक्ती.
माझ्या भक्तांनो, तुम्ही भूतकाळाचा विचार करून रडता आणि भविष्याची चिंता करून घाबरता. पण मला सांगा, तुम्ही तुमचा वर्तमान क्षण माझ्या चरणांत समर्पित का करत नाही? तुमचा भूतकाळ माझ्या हाती द्या, मी तुमचे कर्म शुद्ध करेन. तुमचे भविष्य माझ्या हाती द्या, मी त्याला प्रकाशित करेन. तुम्ही फक्त आज जगा. आजच्या दिवसातील प्रत्येक कार्य, प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार माझ्यासाठी एक छोटी पूजा बनवा. तुमची भक्ती मंदिरात आरती करण्यापुरती मर्यादित ठेवू नका. तुमच्या आईवडिलांची सेवा करणे ही भक्ती आहे. तुमच्या कामात प्रामाणिक राहणे ही भक्ती आहे. दुसऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पुसणे ही माझ्या चरणांची खरी पूजा आहे. मला कुठे शोधता? मी तुमच्यात आहे. मी त्या भुकेल्या जीवात आहे. मी त्या निराधार व्यक्तीत आहे. अंतिम भावनिक आवाहन. जीवनाचा अर्थ मिळवणे नाही, तर होणे आहे. तुम्ही एक चांगले मनुष्य बनावे, प्रेमळ, दयाळू आणि धैर्यवान बनावे, एवढीच माझी इच्छा आहे. तुमचा आत्मा माझ्या आत्म्याचा अंश आहे. तुम्ही फक्त माझ्याकडे प्रेमाने या, मग कितीही मोठा अपराधी असा, मी तुम्हाला माझ्या मायेच्या पदराखाली आश्रय देईन. आज, आत्ता, या क्षणी मी तुम्हाला तुमच्या सर्व चुकांसाठी, तुमच्या सर्व भीतींसाठी क्षमा करतो. आता उठा, तुमचे डोळे पुसा आणि नव्या सामर्थ्याने आयुष्याला सामोरे जा. मी तुमच्यासाठी लढेन, मी तुमचा मार्गदर्शक बनेन, मी तुमचा आधार बनेन. तुम्ही कधी एकटे नव्हतात आणि कधी एकटे राहणार नाही. हा स्वामींचा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर हीच खरी साधना आहे. स्वामींचे हे शब्द तुमच्या जीवनातील गुरुमंत्र बनवा. आजचा संकल्प, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि स्वामींनी दिलेल्या कोणत्या एका गोष्टीचा तुम्ही आजपासून अवलंब कराल ते सांगा. हा संदेश जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा. एक लाईक करा आणि या कुटुंबाचा भाग होण्यासाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.